यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर श्री अनिल हुद्देदार सर.
तर मी खरं आहे व्यवसायानं युरोसर्जन. मला तुम्हाला असं सांगायचं आहे मुलांनो की तुम्ही ज्या कुटुंबात सध्या राहत आहात त्या कुटुंबातल्या सिनियर मंडळींना म्हणजे आजी आजोबा पणजी पणजोबा यांचा मान राखा. त्यांच्याकडून जेवढं घेता येईल ते त्यांच्या भाषेतलं ज्ञान घ्यायचा तुम्ही प्रयत्न करा.
सतर्क प्रेक्षक हो, सतर्क इंडिया न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. मुख्य संपादक विराट कदम सह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. प्रेक्षक हो, आपल्याला माहीतच आहे, पाटण तालुक्यासारख्या दुर्गम भागात गुणवत्ता हा एकच ध्यास, हेच ध्येय उराशी बाळगून आपलं कार्य तत्परतेने करणारे, विविध विद्यार्थ्यांना गुणवत्ता प्राप्त करून त्यांचं उज्ज्वल भविष्य संपादन करणारे रघुकुल माध्यमिक विद्यालय नाडेनगर रस्ता जे संस्थापक आहेत डॉक्टर श्री विजय देसाई आणि सौ रुपाली देसाई. सुंदर अशा कन्या दिसत आहेत रघुकुलच्या, अतिशय सुंदर एकसारखे केसेस केलेले आहेत, दागिने घातले आहेत. जाणून ह्या कोणतं गाणं सादर करणार? सौम्य, सौम्य मला सांग की आता कोणतं सॉन्ग, कोणतं गाणं तुम्ही सादर करणार आहात?
आम्ही नटरंग हे सॉन्ग सादर करणार आहोत.
कोणतं?
नटरंग.
नटरंग. शिकवलं गाणं कोणी तुम्हाला? यादव टीचरांनी. त्यांना thanks म्हटणार आहे का? ठीक आहे, तुम्हाला तुमच्या या गाण्यासाठी ऑल the best.
Thank you.
ची मुलं सुद्धा पाठीमागं स्टेजच्या पाठीमागं जायचं कृपया. पहिली, दुसरी आणि बाल मंदिर मधली.
असणार आहे कथ्थक असणार तरी पण गाण्यांचे बोल काय आहे?
नमामि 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 नमामि.
नमा नमामी नमामी. डान्स कोणी शिकवला?
आमच्या माने टीचर.
माने टीचरनी. आज या स्नेहसंमेलनासाठी विविध मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवलेली आहे. जाणून घेऊया आपण मान्यवरांच्या. आपण सांगितलं आपल्या भाषणामध्ये की आपण न्यूरोसर्जन सर्जन आहात, पण दिसताना सर्व अध्यात्मच समोर आलं.
युरो <laughs> आवड आहे, आवड आहे मला खूप.
थोडंसं अध्यात्माविषयीच बोलू दे. विद्यार्थी आणि अध्यात्म याचा काय संबंध आहे प्लीज?
फार संबंध आहे, कारण भगवंतानी 10व्या अध्यायात म्हटलं आहे की अध्यात्मविद्या विद्यायाम, सर्व विद्यांच्या मधली जी अध्यात्मविद्या आहे त्याच्यात मी आहे विभूत योगामध्ये. त्याच्यामुळं ती सर्वात श्रेष्ठ विद्या आहे आणि त्यामुळे ती थोडीशी का होईना पण आपण जर हे केली, आत्मसात केली तर चांगलंच आहे ते. आपलं पैसा काही असू दे, आपण तिकडे सर्जरी करू, ट्रान्सप्लांट करू, खडे खडे फोडू, एंडोस्कोपिक ऑपरेशन करू, पण आपण या कप्प्यामध्ये अध्यात्माचं जे काय आहे ते
कारण की माझ्या मते प्रत्येक व्यक्तीमध्ये ईश्वराचा अंश आहे.
आहे.
थोडंसं मगाशी ती खूप बोला सर त्याविषयी.
हो हो हो. <laughs> ईश्वर सर्व भूतानाम हृदयेशे अर्जुन तिष्ठती. प्रत्येक प्राणीमात्राच्या हृदयामध्ये ज्याला आपण SA node म्हणतो ना, तो ईश्वर आहे. ही चेतना थोडक्यात.
ज्याला ज्याला यश संपादन करायचंय त्याला ईश्वराचं अधिष्ठान हवं आणि ते मॅडम संस्कार करण्यासाठीच इथे हे रघुकुल उभारलेलं आहे. त्याच्या नावापासूनच बघा ना, सगळीकडे संस्काराचंच दिसतंय तुम्हाला आणि ते प्राप्त होण्यासाठी हे पाया पाहिजे आपल्याला.
संस्था संस्थापक हे सुरू झाली तेव्हापासून मी याचा एक साक्षीदार आहे. डॉक्टरांचा एक वर्गमित्र आहे डॉक्टर चौगुले म्हणून कोल्हापूरहून. परंतु ह्या संस्थेमध्ये छोटा जरी कार्यक्रम दिसत असलं तर परंतु ह्या सातारा जिल्ह्यातील डोंगराळ भागात, ह्या कोयना खोऱ्यात, थोड्या ग्रामीण भागात असं उत्तम एक डॉक्टर असून एक डॉक्टर दाम्पत्यानं शिक्षण संस्था चालवणं म्हणजे एक तरुण वर्गाला एक नवी दिशा आहे.
अतिशय उत्कृष्ट अशी असणारी आमचे हे विद्यालय आहे. त्याचबरोबर प्रत्येक स्पर्धेमध्ये या विद्यालयाचा नावलौकिक आहे आणि हा असाच नावलौकिक राहणार.
दुर्गम भागामध्ये एखादी एवढी मोठी भांडवल लावून इतकं मोठी रिस्क घेणे साधी गोष्ट नव्हती, तरी पण आपण पती पत्नीने ती रिस्क घेतली आणि ती सिद्ध करून दाखवली. काय सांगाल?
सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही 2008 साली ज्यावेळेस ही संस्था उभी केली त्यावेळेस माझे वडील कैलासवासी बाबुराव अण्णा देसाई हे संकल्पी अध्यक्ष आहेत. त्यांच्या या संकल्पनेतून ही रघुकुल समूहाची शाळा उभी राहिली. Suyash Medical and Charitable Society असं या संस्थेचं नाव आहे. या 16व्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त मी या सर्व पालकांना एकच सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं आपण म्हणतो की शेतातून एखादा कुटुंब आहे आणि तो त्यांचा प्रमुख घरी येतो आणि घरी येत असताना ज्यावेळेस बाहेर चुलीवरती दूध असतंय आणि ते दूध उतू जात असते, परंतु तो प्रमुख आतमध्ये जाऊन त्याच्या पत्नीलाच तो ओरडत असतो की तू काय करतेस आतमध्ये, बाहेर दूध उतू जात आहे. तर त्याच वेळी त्या पत्नीनं त्यांना एक मार्मिक असं उत्तर दिलं की तुम्ही जर थोडासा विचार केला असता आणि त्या दूध उतू जाताना ज्या जाळामुळं, त्या चुलीमधील जाळामुळं ते दूध उतू जात आहे, ते जर जाळ तुम्ही थोडासा मागे सरकवला असता तर ते दूध उतू गेलं नसतं. या माध्यमातून मी पालकांना सांगू इच्छितो की ते जे आत्ता जे पालक आहेत ते नको त्या गोष्टीसाठी विद्यार्थ्यांना किंवा त्यांच्या पाल्यांना प्रोत्साहित करतात, तो प्रोत्साहन न देता त्यांनी हा जाळ, जो जाळ आहे, विकृतीचा जाळ आहे, तो थोडासा पाठीमागे खेचला पाहिजे आणि विद्यार्थ्याचं ज्याप्रमाणे शिक्षक या रघुकुल विद्यालयामध्ये संस्था चालक आहेत हे त्या विद्यार्थ्याचं हित बघतात, त्या पद्धतीने त्यांनी ह्या जाळ मागे खेचून पालकांनी सुद्धा त्याला सहकार्य करावं.
प्रगती करणं, पाटण तालुक्याला रघुकुल विद्यालयाच्या माध्यमातून जास्तीत जास्त शासकीय अधिकारी देणं आणि इथला प्रत्येक विद्यार्थी एक चालतं बोलतं विद्यापीठ कसं बनेल हे आम्ही बघत आहोत. आणि हे संचालक मंडळ, सर्व शिक्षक वृंद आणि सगळे सुजाण पालक आणि आम्ही सगळेजण मिळून ह्या सगळ्या गोष्टी करणार आहोत. मला एक सांगावंसं वाटतं ह्याच्याबद्दल की रघुकुल नहीं है जमीन का सिर्फ एक टुकड़ा, जीता जागता गुरूर है हम सबका. प्रयत्नों की भूमि है, अभिमान की जननी है. यहाँ के सब बच्चे मेरे लिए परम है. हर दिन, हर पल, हर समय बस एक ही धुन है, रघुकुल हमारी जान है, बस यही पहचान है. आओ सब मिलके इन बच्चों को, इन पौधों को सींचे, विज्ञान की कसौटी पर खरा उतरना सिखाए, भारत के भविष्य में नई लकीर खींचे. विज्ञान की कसौटी से जीवन उज्जवल हमारा है, रघुकुल हमारी जान है, रघुकुल हमारी पहचान है.
सॅल्यूट.